दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिन्याची सुरुवात ही शुक्रवारने होत आहे. श्रावण महिन्यामध्ये आईने आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी जरा जिवंतिका हे व्रत करायचे असते. जिवती मातेची पूजा करायची असते. तर हे जरा जिवंतिका व्रत कसे करावे, पूजा मांडणी करावी का, या व्रतासाठी कोणता नैवेद्य बनवावा, या व्रताचे उद्यापन कसे आणि कधी करावे. जर तुम्ही हे व्रत पहिल्यांदा करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत करते. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होईल. श्रावणातला पहिला दिवस हा शुक्रवार आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये एकूण पाच शुक्रवार आहेत. श्रावणामध्ये प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका व्रत केले जाते. हे व्रत आईने आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी करायचे असते. या जिवती मातेच्या पूजेसाठी छापील चित्र बाजारात मिळते, ते आणून आपण भिंतीवर चिटकवून त्याची पूजा करायची असते. या पूजेसाठी आपल्याला कापसाची वस्त्रमाळ, आगाडा, फुले, दुर्वा यांची एक माळ, त्याचबरोबर या व्रतासाठी एक खास नैवेद्यही आपल्याला करायचा असतो, तो म्हणजे फुटाणे आणि दूध साखर हाच नैवेद्य आपण जिवती मातेला दाखवायचा असतो. त्याचबरोबर जिवंती मातेसाठी ओटीचे साहित्य घ्यायचे असते. हळद, कुंकू, फुले, धूप, अक्षदा, घंटी, नैवेद्य हे साहित्य आपल्याला जरा जिवंतिकेच्या पूजनासाठी लागते. बरेच जण श्रावणातील शुक्रवार कलशाची देखील स्थापना करतात. तुम्हाला जर कलशाची स्थापना करायची असेल तर तुम्ही करू शकता. कलश हा लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे, त्यामुळे आपण प्रत्येक शुक्रवार कलशाची स्थापना केली तरी खूप चांगले आणि नसेल करायची तर तुम्ही नाही केली तरी चालेल. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आपल्याला मुलांच्या आरोग्यासाठी ही जिवती मातेची पूजा करायची आहे. जिवती माता ही लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. मुलांचे रक्षण करणारी, जीवन देणारी जिवती माता आहे. श्रावणातील पहिल्या शुक्रवारी हे व्रत सुरू करायचे असते आणि श्रावणातल्या जेवढे शुक्रवार आहेत तेवढे हे व्रत आपण करायचे असते आणि शेवटच्या शुक्रवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे असते. त्याचबरोबर जरा जिवंतिका व्रतामध्ये प्रत्येक शुक्रवारी आईने आपल्या मुलांच्या रक्षणासाठी उपवासही करायचा असतो. जरा जिवंतिका व्रतामध्ये पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या देवघरात जाऊन पूजा मांडणी करू शकता. ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहात ती जागा आपण स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी पाट ठेवायचा आहे. पाटावर एखादे कापड अंथरून त्यावर जिवती मातेचे चित्र ठेवायचे आहे किंवा हे चित्र तुम्ही भिंतीला चिटकवणार असाल तरी देखील चालेल. त्यानंतर आपण कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना झाल्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करायची आहे. जिवती मातेला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर कापसाचे वस्त्र जिवती मातेला अर्पण करावे. दुर्वा, आगाडा, फुले यांची माळ जिवती मातेला अर्पण करावी. त्यानंतर आपण कलशाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करावेत, फुले अर्पण करावीत आणि कापसाचे वस्त्र कलशाला अर्पण करावे. अशा पद्धतीने आपण ही पूजा मांडणी करायची आहे. जिवती मातेची कहाणी आहे ती वाचावी आणि त्यानंतर आरती म्हणावी. तर या दिवशी आपल्याला चणे, फुटाणे आणि दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तर हा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण जिवती मातेची ओटी भरायची आहे. या ओटीमध्ये साडी, ब्लाऊज पीस, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक हे साहित्य घेऊन आपण जिवती मातेची ओटी भरायची आहे. जे कोणी हे व्रत काय नेहमी करत असेल त्यांना या व्रताची माहिती असेलच, पण जे पहिल्यांदाच हे व्रत करणार आहेत त्यांच्यासाठी या व्रतासाठी आपल्याला पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. या व्रतामध्ये उपवासही केला जातो. प्रत्येक शुक्रवारी एखाद्या सुवासिनीला आपण बोलवायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे. प्रसाद म्हणून चणे, फुटाणे आणि दूध साखर त्या सुवासिनीला आपण द्यायची आहे. जर प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हे शक्य नसेल तर एखाद्या शुक्रवारी तर आपण जरूर एखाद्या सुवासिनीला बोलवायचे आहे. जिवतीची पूजा किंवा जरा जिवंतिका असे या व्रताला म्हटले जाते. जरा जिवंतिका म्हणजे जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जीवन. आपल्या मुलाला म्हातारपणापर्यंत जीवन मिळावे म्हणून हे व्रत केले जाते. म्हणून या व्रताला जरा जिवंतिका व्रत असे म्हटले जाते. या दिवशी स्त्रियांनी काळे कपडे घालू नयेत. आपली मुले जर परगावी असतील तरी देखील आपण ही पूजा मांडणी करून व्रत करू शकता. सायंकाळच्या वेळेत ज्योतिमातेची आरती करायची आहे आणि आपल्या मुलाचे औक्षण करायचे आहे. जर आपली मुले परगावी असतील, हॉस्टेलवर राहत असतील तर अशा वेळी आपण त्या मुलांना कसे ओवाळावे किंवा त्यांचे औक्षण कसे करावे, तर आपण पूजा झाल्यानंतर आरती म्हटल्यानंतर आपण चारी बाजूलाही आरती ओवाळायची आहे आणि आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. या व्रतामध्ये उपवास करण्याला त्याचबरोबर ज्योती मातेच्या फोटोला दुर्वा, आगाडा, फुले यांची माळ घालण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक शुक्रवारी एखाद्या सुवासिनीला जरूर बोलवावे. आपल्याला जर प्रत्येक शुक्रवारी बोलणे शक्य नसेल तर आपण एखाद्या शुक्रवारी तर आपण सुवासिनीला बोलवावे, तिची ओटी भरावी, चणे फुटाणे आणि दूध साखरेचा प्रसाद द्यावा. आपली काही एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपण प्रत्येक शुक्रवारी पुरणपोळीचा नैवेद्य या ज्योती मातेला जरूर दाखवावा. बऱ्याच ठिकाणी प्रत्येक शुक्रवारी पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो. तर तुम्हीही एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी चणे फुटाणे आणि दूध साखरेसोबत हा पुरणपोळीचा नैवेद्य जरूर करावा. श्रावणामध्ये जेवढे शुक्रवार आले आहेत तेवढे शुक्रवार आपल्याला हे व्रत करायचे आहे. जर चार आले असतील तर चार शुक्रवार आपण हे व्रत करावे आणि पाच आले असतील तर हे पाच शुक्रवार आपण व्रत करायचे आहे. आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी हे व्रत केले जाते. तर शेवटच्या शुक्रवारी आपल्याला उद्यापन करायचे असते. शेवटच्या शुक्रवारी आपल्याला पाच, सात, नऊ सुवासिनींना घरी बोलवायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर त्यांना पुरणपोळीचे जेवण बनवून जेवूही घालू शकता आणि नसेल तर आपण चणे फुटाणे आणि दूध साखर प्रसाद म्हणून देऊन या व्रताचे उद्यापन करू शकता. ज्योती मातेची ओटी आपल्याला प्रत्येक शुक्रवारी भरायची असते. तर यामध्ये आपण जी साडी, ब्लाऊज पीस घेणार आहोत ते आपण प्रत्येक शुक्रवारी तेच ठेवले तरी चालेल आणि शेवटच्या शुक्रवारी उद्यापन झाल्यानंतर देखील आपण तीच ओटी भरायची आहे. हे व्रत पूर्ण झाल्यानंतर आपण हे साडी, ब्लाऊज पीस आणि जे काही साहित्य आहे ते आपण घरी वापरले तरी चालते. प्रत्येक शुक्रवारी ज्योती मातेला आपण हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपली मुले जेथे कुठे असतील तेथे त्यांचे आरोग्य चांगले राहावे, त्यांची प्रगती व्हावी अशी प्रार्थना आपण प्रत्येक शुक्रवारी ज्योती मातेला करायची आहे. तर आपण श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी हे जरा जिवंतिका व्रत करायचे आहे. मुलांच्या आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत प्रत्येक आईने करावे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. या व्रताबद्दल आणि पूजेबद्दल काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.